जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या मुरगुड शहरामध्ये उद्या मंगळवार दिनांक दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. सकाळी साडेसात वाजल्यापासून साडेपाच पर्यंत पार पडणार आहे. आज सर्व मतदान प्रक्रिया कर्मचाऱ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी सर्व कर्मचाऱ्यां प्रत्येक टेबलावरती साहित्य वाटप करण्यात आल्यामुळे कर्मचाऱ्यांचा वेळ आणि त्रास वाचल्याची भावना निर्माण झाली होती. मुरगुड शहरांमधील बारा मतदान केंद्रांवर मुरगुड पोलिसांचा बंदोबस्त असणार असल्याची माहिती एपीआय शिवाजी करे यांनी बोलताना दिली. एकंदरीतच मुरगुड शहराची मतदान प्रक्रियेची तयारी पूर्ण झाल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी तेजस्विनी पाटील खोचरे यांनी दिली.
मुरगुड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आज दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस रोजी सर्व केंद्रांवरती साहित्य आणि पथक जाण्यासाठी डिस्पॅचचे सर्व नियोजन करण्यात आलेलं आहे. सदर नियोजनामध्ये प्रत्येक पथकासाठी आम्ही एक स्वतंत्र टेबल लावलेला आहे. त्या टेबलवर पथक बसलेला आहे आणि त्या टेबलवरती त्यांना सगळं साहित्य वाटप करण्यात येत आहे. असं केल्यामुळं त्या पथकाला प्रत्येक केंद्र टेबलवर जाऊन साहित्य गोळा करणे आणि तपासणे याची जी अडचण व्हायची, त्याच्यापेक्षा त्यांनाच त्या टेबलवरती आम्ही साहित्य प्रोव्हाइड करून त्यांना जास्तीत जास्त कसं सुकर पद्धतीने काम करता येईल त्या दृष्टीने आम्ही हे नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर सर्व टीम्स ह्या आता सगळं साहित्य चेक करून आपापल्या केंद्रावरती त्या स्वतंत्र गाडीने जाणार आहेत आणि मतदान पूर्ण झाल्यानंतर उद्या संध्याकाळी साडेपाच नंतर या टीम्स परत याच ठिकाणी बौद्ध विहारमध्ये रिसिव्हिंग सुद्धा आहे आणि त्यानंतर तीन तारखेला सकाळी दहा वाजता काउंटिंगची प्रक्रिया सुरू होणार आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये पत प्रत्येक पथकामध्ये आपल्याकडे एकूण दहा प्रभाग आहेत आणि बारा केंद्र आहेत. प्रत्येक केंद्रावरती वन प्लस थ्री, एक केंद्राध्यक्ष आणि तीन त्यांचे मतदान अधिकारी प्लस एक शिपाई असा एकूण साठचा स्टाफ आहे. त्याचबरोबर आपल्याकडे रिझर्वच्याही टीम्स उपलब्ध आहेत. तसंच या प्रत्येक केंद्रावरती एक पोलीस कर्मचारी सुद्धा उपस्थित असणार आहे.